नमस्कार शेतकरी बांधवांनो, PM किसान योजनेचा 20वा हप्ता या दिवशी येऊ शकतो. पूर्ण डिटेल्स, तारीख सुद्धा तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे, त्यासाठी नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, सर्वप्रथम आपण समजून घेऊया PM किसान सन्मान निधी योजनेच्या अधिकृत पोर्टलवरती जे अपडेट नवीन एक दिवसापूर्वी देण्यात आलेलं आहे ते अपडेट समजून घेऊया. यामध्ये शेतकऱ्यांना काय माहिती देण्यात आली आहे, PM किसान योजनेचा जर बेनिफिट पाहिजे असेल तर आपण काय करायला पाहिजे असं सुद्धा या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. जर आपली eKYC complete झाली नसेल तर आपल्याला या योजनेचा लाभ मिळणार नाही. त्यानंतर आधार सुद्धा आपल्याला आपल्या बँक खात्याला अकाउंट नंबरला लिंक करायचं आहे. त्यानंतर व्हेरीफाय बँक अकाउंट करायचं आहे. त्यानंतर लँड सीडिंग जर आपली येस नसेल तर ते करून घ्यायचं आहे आणि मोबाईल नंबरनं सुद्धा आपली OTP येते का नाही हे सुद्धा चेक करून घ्यायचं आहे. मित्रांनो, ही एक महत्त्वपूर्ण माहिती आहे. जो अधिकृत पोर्टल आहे PM किसान सन्मान निधी योजनेचा ट्विटर हँडल यावरती अपडेट करण्यात आलेला आहे. त्यानंतर आता मी तुम्हाला कोणत्या दिवशी PM किसान योजनेचा हप्ता येऊ शकतो ही माहिती पहा. डॉक्टर दिलीप जयस्वाल यांच्या माध्यमातून माहिती देण्यात आली आहे. मोदी जी के स्वागत के लिए तयार है बिहार. 18 जुलै 2025 रोजी माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांचा एक दौरा आहे. त्या दौऱ्यादरम्यान PM किसान सन्मान निधी योजनेचा हप्ता कन्फर्म येऊ शकतो. बिहारमध्ये मोतीहारी या ठिकाणी माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांचा एक कार्यक्रम होणार आहे. या कार्यक्रमासाठी अधिकाऱ्यांच्या माध्यमातून पूर्ण तयारी व्यवस्थित चालू आहे. फक्त तारीख डिक्लेअर होणे बाकी आहे की PM किसान सन्मान निधी योजनेचा हप्ता सुद्धा या कार्यक्रमादरम्यान वितरित केला जाऊ शकतो. ही एक खूप मोठी संधी आहे. अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती आहे. मित्रांनो, जास्तीत जास्त मित्रापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला क्लिक करून ठेवा. धन्यवाद.